आपण नुसती छप्पन घोषणा करायची तीनशे काय आपल्या जवानांचा बळी घेतात हे किती दिवस आपण सहन करायचं हे सरकार नुसत्या मोठ्या घोषणा करतो छप्पन इंचाची छाती असं म्हणतो पंतप्रधानाची पण छप्पन इंचाची छाती कुठे आहे कपिल थोडस नॉर्मल खाली काश्मीर मध्ये दररोज आपल्या वीर जवानाचा जीव घेतला जातोय आपण इथे त्यांचे फोटो बघतो रोज आपल्याला फक्त आदरांजली व्हावं लागते तीनशे सत्तर या केंद्र सरकारने आठवलं काय झालं दहशतवाद्याच्या विरोधात छप्पन इंची छातीचं काय झालं आज दहशतवादी दररोज निरपराध लोकांचा बळी घेत आहेत आपल्या जवान त्याच्यामध्ये दारातीर्थी पाडतायत आणि केंद्र सरकार रुपचूक आहे आज खऱ्या अर्थानं या देशभक्तांचा हा हिंदुस्थान या देशभक्त असलेल्या हिंदुस्थानामध्ये देशद्रोहींचा शिरकाव होतोय आणि केंद्र सरकार उघड्या डोळ्यानं या शहीद जवानांचा मी म्हणेल एका अर्थानं ते शहीद होत असताना त्यांचा मृत्यू उघड्या डोळ्यानं सरकार बघत आहे कि कित्येक वीर पत्नीचं कुंकू पुसलं जात आहे आम्हाला नुसती छप्पन इंचाची घोषणा करायची तीनशे सत्तरच झालं काय त्याच्यामुळे दहशतवाद कमी झाला काय हे सगळे प्रश्न आज देश या भारतीय जनता पार्टीच्या मोदी सरकारला विचारतोय आणि म्हणून आज आम्ही समस्त नुसती शिवसेना नव्हे तर देशभक्त नागरिकांच्या वतीने इथं निदर्शन आयोजन केलं आहे कारण काश्मीर हा हिंदुस्थानचा अविभाज्य भाग आहे काश्मीर हिंदुस्थान का नाही किसी काही बाब काही घोषणा आम्ही देतो पण असं असताना आज या ठिकाणी दहशतवादी निदड्या छातीने येतात आणि आपल्या जवानांचा बळी घेतात हे किती दिवस आपण सहन करायचं याच्या विरुद्ध शिवसेनेच्या वतीनं निदर्शनाचं आयोजन केलंय आणि उद्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशीच निदर्शनं प्रत्येक ठिकाणी महाराष्ट्राच्या प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी जिल्ह्याच्या ठिकाणी उद्या शिवसेनेच्या वतीनं निदर्शन होणार मला असं वाटतं दहशतवाद संपल्यान माझ्याकडे सगळे डिटेल्स आहे सरकार आल्यापासून किती दहशतवाद्यांनी आतापर्यंत शहीद जवानांचे जीव घेतलेले किती नागरिक याच्यामध्ये मृत्यूमुखी पडलेले किती दहशतवादी आलेले याचे डिटेल्स माझ्याकडे आहे आणि मला असं वाटतं याच्यात राजकारण न करता हा दहशतवाद मुळापासून टाकला पाहिजे हे सरकार नुसत्या मोठ्या घोषणा करतं छप्पन इंचाची छाती असं म्हणतो पंतप्रधानाची पण छप्पन इंचाची छाती कुठे आहे कसे दहशतवादी आपल्या देशात घुसतात आणि मग त्याचं उत्तर या भारतीय जनता पार्टीच्या सरकारला द्यावं लागेल